मित्रांनो, दादांनी बोलल्यासारखं जरा आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी ज्यावेळेस पक्ष स्थापनेच्या अगोदर मी ज्यावेळेस आपण एकत्रित काँग्रेस होती त्यावेळेस बऱ्यापैकी इथले कार्यकर्त्याला त्याची माहिती त्या ठिकाणी नव्हती. भैया होते, व्यंकटराव बेदरे साहेब या ठिकाणी होते, बाकीला तर काही कुणाला माहीत नव्हतं. मी त्या कोपऱ्यात बसून अशा सभा ऐकायचो, त्या कोपऱ्यात बसून. आज कुठे आहे मी? तुमच्यापैकी एकच कार्यकर्ता आहे की नाही? म्हणून मला तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करायची आहे, पक्षासाठी तर तुम्हाला काम करायचंच, पण तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला काम करावं लागणार आहे. आज इथं बसलेले मला सगळे नवीन चेहरे दिसत आहेत. आता इथं आमच्या शिरसाट मामाचा मुलगा आहे, एन डी सोनकांबळे आहेत, म्हणजे बरेच सगळे थोरात जे आहेत सगळे माझ्या इंदिरानगर, राजीवनगर, जय भीमनगर वेगवेगळ्या भागातून सगळे मला माहीत आहे, सगळे इथे कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून लाला जरा त्या भागात तर फोकस तुमचा आहेतच, पण जरा ईर्ष्यात जरा इकडं पण फोकस पाहिजे. आणि म्हणून तुम्हा सगळ्याला मला विनंती करायची, काही काम करायला अवघड नाही मित्रांनो. फक्त तुम्ही ज्या भागात राहता त्या भागातली जर तुमची शाखा मजबूत असेल, तुमचा बूथ जर मजबूत असेल तर नक्की तुमच्या मनामध्ये जे काही तुमचं एम असेल, तुमचं ध्येय असेल, ते साध्य झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो मित्रांनो. पण तुम्ही काम केलं पाहिजे. आदरणीय बाप्पांचं तुम्ही भाषण मन लावून ऐकलं असाल, सूरज भैयांचं भाषण तुम्ही मन लावून त्या त्या ठिकाणी ऐकलं असाल की काही अवघड नाही. दररोजच्या दररोज ज्या भागामध्ये त्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये काय सुखाचा कार्यक्रम आहे तिथं आपण उपस्थित राहिलं पाहिजे. जे दुःख दुःख झालं तिथं सांत्वना पण आपण भेट दिली पाहिजे. कुणाला गरज काय दवाखान्याचं असेल त्या दवाखान्यात पोहोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. कुणाचं तहसीलचं काम असेल, पंचायत समितीचं काम असेल, जिल्हा परिषदेचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, आपण तिथं गेलं पाहिजे आणि त्याचा गवगवा त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि बूथ मजबूत म्हणजे काय, आपण एका बूथवर सूरज भैयाची कल्पना आहे वन बूथ टेन युथ. अरे ते जर दहा कार्यकर्ते जर तुमचे मजबूत असेल ना तर कोणताही माईचा लाल तुम्हाला नगरसेवक पदापासून कुणी रोखू शकत नाही किंवा आमदारकी पदापासून कुणी रोखू शकत नाही, तुम्हाला सांगतो मित्रांनो. म्हणून आता इथून गेल्यानंतर तुम्ही संकल्प केला पाहिजे की ज्या बूथवर राहतो, ज्या वार्डात राहतो तो वार्ड राष्ट्रवादीमय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा सुद्धा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी केला. आता सूरज भैया इथले आहेत, मी इथला आहे, बाबासाहेब पाटील साहेब, खरं तर मी माननीय अजितदादा पवार साहेबांचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाहीररित्या मी आभार व्यक्त करतो, कारण मागच्याही कार्यकाळामध्ये आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळाली आणि आताही बाबासाहेब पाटील साहेबांच्या रूपानं आपल्या जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी दोनदा आदरणीय दादांनी त्या ठिकाणी दिली. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या वतीनं दादांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार या ठिकाणी मित्रांनो व्यक्त करतो.
आता मला एक शब्द द्या, तुम्ही बूथ मजबूत करणार का नाही करणार? आता मी लालाचं भाषण ऐकत होतो, आघाडी झाली, युती झाली तर ठीक, नाहीतर स्वतःच्या बळावर आम्ही लढ-, निवडणूक लढू. लाला एवढं सोपं नसतं. मकरंद भैयाला माहीत आहे, प्रशांत भाऊला माहीत आहे की आता आपण निवडणुका लढवल्यात, आपण एकत्रच बी निवडणूक लढवल्यात, वेगळ्याही त्या ठिकाणी निवडणूक लढवल्यात. मित्रांनो, वेगळ्याच लढल्यात आपण निवडणुका. त्याच्यामुळं मला तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, प्रत्येकाला ध्येय आहे, त्या ध्येयाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुम्ही सतत पॉझिटिव्ह पाहिजे. आणि मी एकोणीसशे पंच्याण्णवला तिकीट मागितलं होतं, पंच्याण्णव. मी आमदार कधी झालो? एकोणीसला. किती वर्षांनी झालो? ह्याचा विचार त्या ठिकाणी तुम्ही केला पाहिजे. पण मी ध्येय बाळगलं होतं. आमचे नेते वसंतराव काळे साहेबांकडे आम्ही बघत होतो, त्यांचा प्रवास, त्यांचं कार्य, त्यांचं संघटन, बोलण्याची पद्धत त्यांच्याकडे बघून आम्ही त्या ठिकाणी शिकलो. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की आता इथून गेल्यानंतर आपला बूथ मजबूत करा. आणि आदरणीय सूरजदादांनी बोलल्याप्रमाणे सदस्य नोंदणीकडे सुद्धा त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आता तुम्ही इथं बसलेले किमान हा हॉल हजाराचा हॉल आहे, इथं हजार बसलेल्या कार्यकर्त्यांनी एक एक बुक जर घेऊन गेलं तुम्ही तर इथं दहा हजार प्राथमिक सदस्य आजच त्या ठिकाणी येतात. मित्रांनो तुम्हाला सांगतो, एका कार्यकर्त्यांनी एक बुक घेऊन गेल्यानंतर आपल्या घरातले किंवा आजूबाजूचे शेजारी जरी भरले, दहा सदस्य तर मी भरू शकत नाही का हो? किती जण भरू शकता? जरा हातवरी करा बरं. बस, सगळेजण भरू शकता. कोण कोण बुकं घेऊन गेलेत मला सांगा बरं. कुणालाच बुकं मिळाली नाहीत. प्रशांत भाऊ काय? आता माझी विनंती आहे, भैयाकडे बुक आहे, ते जर बुकं जर आजच तुम्हाला वाटप जर केले तर आजच तुम्हाला इथं एक हजार क्रियाशील आणि दहा हजार प्राथमिक सदस्य त्या ठिकाणी होणार आहेत मित्रांनो. आणि म्हणून त्याकडे सुद्धा आपण लक्ष त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आज तुम्हाला आवर्जून मला सांगायचंय की आज सूरज भैयांनी सुद्धा शून्यातून विश्वनिर्माण त्या ठिकाणी केलंय. माझा तर सगळा पिक्चर तुमच्या समोर त्या ठिकाणी आहे. आज जिल्ह्यामध्ये काय चर्चा आहे, काय चर्चा आहे मित्रांनो, आहे का नाही चर्चा? काय चर्चा सांगा? विकासाच्या बाबतीत आहे का नाही? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी आदरणीय त्यावेळेस शरद पवार साहेबांनी, आदरणीय आता अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला संधी दिली. संधी दिल्यानंतर त्या पद्धतीनं आपण काम केल्यानंतर त्याचं सोनं होतंय हे नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला वाटतंय. आज भैयासुद्धा बघा ना, किती कमी वेळामध्ये आज राज्य पातळीवरचा नेता म्हणून सूरज भैयाचं नाव त्या ठिकाणी उदयास आलेलं आहे. एक शिरवानपाळमध्ये छोट्याशा गावात जन्मलेला मुलगा मुंबईमध्ये वेगळ्या कामासाठी त्या ठिकाणी गेलेला मुलगा आज राज्य पातळीचा नेता म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. मी सुद्धा एक सर्वसामान्य क्रियाशील कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आज राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम काम करत त्या ठिकाणी असते. मित्रांनो, आज आपलं मंत्रिमंडळ बघा तुम्ही, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय दिलेला आहे. ओबीसीला न्याय दिलाय, अल्पसंख्याक बांधवाला न्याय दिलेला आहे. आता एस सी म्हणून आमचे अण्णा बनसोडे तीन टाइम आमदार म्हणून पुण्यामध्ये काम करतायत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देऊन त्यांना विधानसभेचा उपाध्यक्ष पदाचं काम देण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपला नेता एकदम निर्मळ आहे, स्वच्छ मनाचा आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी आहे. म्हणून मित्रांनो, मला विनंती आहे, थोडेसे कष्ट घ्या. माझा प्रवास तुम्ही बघत असता, पहाटे पाचला उठतो, सातला मतदारसंघात असतो. आता सुद्धा माझा जीव तुळतुळायला लागलाय. साडेबाराचा टाइम माझ्या मतदारसंघात मी त्या ठिकाणी दिलेला आहे. रोज रात्री बारा वाजता मला झोपायला तुम्हाला सांगतो. आणि बाप्पाचा तर प्रवास तुम्ही बघत असाल, सबंध महाराष्ट्रभर ते फिरतात. सबंध महाराष्ट्रात निलंगेकर साहेबांच्या कार्यकाळाच्या नंतर सगळ्यात जास्त आमदारकी जर कुणाला मिळाली असेल तर ते विक्रम काळे साहेबांना त्या ठिकाणी मिळाली आहे. त्यांची टर्म पूर्ण झाल्यानंतर बाप्पा अठरा का चोवीस वर्ष, अठरा वर्ष आमदार म्हणून, म्हणजे एवढं चांगल्या पद्धतीचं काम बाप्पाच्या माध्यमातून, सूरज भैयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. मला म-, मकरंद भैयाला आणि प्रशांत भाऊ नवनाथजीला, बेदरे साहेब, खरंच बेदरे साहेबासारखा आपल्याकडे एक विद्वान नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी आहे. खूप अभ्यास बेदरे साहेबांना त्या ठिकाणी आहे. आम्हालाही त्यांच्या ज्ञानाचा फायदा आम्हाला त्या ठिकाणी मिळत असतो. आपणही त्यांचा त्या ठिकाणी फायदा केला पाहिजे. खरं तर प्रशांत भाऊ, मकरंद भैया, मागच्या वेळेस तुम्ही सदस्य नोंदणी लाला, मी राज्यमंत्री होतो त्यावेळेस, त्यावेळेस तुम्ही स्टॉल टाकल्या होत्या, छत्र्या उभारल्या होत्या, मंडप टाकले होते आणि आपण त्या ठिकाणी मी भेटी देऊन ते सदस्य नोंदणीचं का सुद्धा काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. आणि आपल्याला सांगितलं पाहिजे, लोका लोकांनी जनता हे सुज्ञ आहे, कोण काम करतं कोण काम करत नाही हे सगळे जाणून जनता त्या ठिकाणची असते मित्रांनो. आणि म्हणून आपण कार्यक्रम असला कुठून तरी माणसं जमा करायचे, कार्यक्रम काम करायचा, फोटो काढायचा, साहेब आम्ही कार्यक्रम घेतला संपला, तुमचं नुकसान आहे, ती तुमचं नुकसान आहे. मला बाप्पा या निवडणुकीमध्ये काही त्रास झाला नाही.
कारण माझा बूथ मजबूत होता, माझा कार्यकर्ता मजबूत होता. मी एकेका घरामध्ये किमान शंभर वेळेस गेलो होतो प्रत्येक गावामध्ये. मी ज्या प्रचारनिमित्त प्रचारामध्ये जात होतो त्यावेळेस हजारोच्या संख्येनं पाच पैसे न देता लोक त्या सभेला येत होते. मला तेव्हाच कळालं होतं की मी एक लाख मतांनी निवडून येणार म्हणून मला कळत होतं. मित्रांनो, उदगीरमध्ये एक नगरसेवक तरी होता का राष्ट्रवादीचा? एक ग्रामपंचायत सदस्य तरी होता का? पण आपण मेहनत घेतली, पक्षाने आपल्याला ताकद दिली, पक्षाने आपल्याला आपल्यावरती विश्वास टाकला, त्याच्यामुळं त्या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि म्हणून लातूर जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रामध्ये आता जास्तीत जास्त सूरज भैयाच्या नेतृत्वाखाली सदस्य नोंदणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय आणि ते आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या अभियान म्हणजे अभियानामध्ये आपण आजपासूनच आपण त्या ठिकाणी कामाला लागूया. मी तर सूरज भैया सातत्याने मी सगळ्याला सांगत असतो, लाला असेल, नवनाथजी असतील, मकरंद भैया असतील, प्रशांत भाऊ असतील, या सगळ्यांना सांगतो की माझा उपयोग करून घ्या. मला ज्यावेळेस तुम्ही बोलवचाल त्यावेळेस मी हजर. आता तुम्ही बोलवत नसाल तर माझ्या मतदारसंघात तर जावं लागेल मला. तुम्ही कार्यक्रम लावा, मला बोलवा. माझा जर शेड्यूलमध्ये माझ्या मतदारसंघात कार्यक्रम नसेल, राज्य पातळीवर कार्यक्रम नसेल तर शंभर टक्के मी त्या ठिकाणी तुमच्यासोबत त्या ठिकाणी येतो मी. पण तुम्हाला नगरसेवक व्हायचं आहे, तुम्हाला इथला आमदार व्हायचं आहे. जसं आदरणीय मकरंद भैयांनी म्हणल्यासारखं इथं राष्ट्रवादीला खूप पोटेन्शियल आहे. तेरा नगरसेवक फक्त आपण त्यावेळेस मुख्यमंत्री असताना सुद्धा एवढी आपण तेरा नगरसेवक त्या ठिकाणी आले होते. पण मित्र भाजपमध्ये शून्य होतं, भाजपा हिरो झाली का नाही? आपलेच काही नगरसेवक तिकडे गेले, काँग्रेसमधले काही नगरसेवक तिकडे गेले. सूरज भैयांनी म्हणल्यासारखं आपल्या वार्डामध्ये आपल्यापेक्षा जर तगडा कुणी असेल तर त्याला आपल्याकडे घ्या. भैया आमच्या राष्ट्रवादीकडून तू उभार, आज तुला आम्ही संधी देतो, उद्या तू मला संधी दे. तो जर निवडून आला, आपले वीस पंचवीस नगरसेवक आले, ज्याला संधी मिळाली त्याला कॉप सदस्य म्हणून आपल्याला घेता येईल. ही सुद्धा भूमिका आपली त्या ठिकाणची असली पाहिजे. मित्रांनो, अनेक वेळेस मला अनेक पक्षाच्या ऑफर आल्या, पण आम्ही पक्षनिष्ठा सोडून आम्ही गेलो नाही. दोन हजार चार साली मला भारतीय जनता पार्टीने विधानसभेचं हेरमधलं तिकीट देतो म्हणून सांगितलं. आघाडी झाली, आम्ही पवार साहेबांची साथ नाही सोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ नाही सोडली. नऊ साली माझं उमेदवारी कट केली. मला अनेक लोक सांगत होते तुम्ही उभा राहा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, पण आम्ही नाही सोडलं. चौदाला संधी मिळाली, आघाडी तुटली, पराभव झाला. पण पराभव झाला तरीही खचून न जाता दुसऱ्या दिवशीपासून मी त्या ठिकाणी काम केलं आणि एकोणीसला निवडून आलो.
आज चोवीसला तर लातूर जिल्ह्यामध्ये हिस्ट्री केली. विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना ऐंशी हजार मतांनी निवडून आले, त्याच्यानंतर सगळ्यात मोठी हिस्ट्री कोण केली आता? आपण केली का नाही? राष्ट्रवादी काँग्रेसने केली का नाही? ही तुमच्यामुळे केली. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्या जोरावरती त्या ठिकाणी केली. का माझा कुठला कारखाना आहे, का माझ्या कुठल्या संस्था आहेत, का माझ्या बँका आहेत, का मोठा मी श्रीमंत माणूस आहे, हे तुमच्या जीवावरच ना. तुम्ही जर खाली मजबूतीनं काम करत असाल तरच पक्ष मित्रांनो त्या ठिकाणी वाढत असतो. म्हणून घोगरे पाटील साहेब सातत्यानं आपण नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, आता आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. नांदेड जिल्ह्यात ही एकच आमदार आहे, आता मराठवाड्यामध्ये आम्ही आठ आमदार आहोत. जागा भैया आपल्याला आठच दिल्या होत्या, माझ्यावर तीनची जबाबदारी होती, माझा शंभर टक्के निकाल आहे. आम्ही इथं आम्हाला दोन दिल्या, दोन्ही निवडून आल्या, आणि परभणीची माझ्यावरती जबाबदारी दिली होती, तिथेही राजेश विटेकर त्या ठिकाणी निवडून आले. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये आठ जागाचा आपला शंभर टक्के त्या ठिकाणी, आपल्याला जर जागा जर जास्त मिळाल्या असत्या तर शंभर टक्के आपल्या जेवढ्या जागा असतील तेवढ्यासुद्धा त्या ठिकाणी निवडून आल्या असत्या. मित्रांनो, आपण सातत्यानं म्हणतो की दादाला मुख्यमंत्री करायचे, कसं करणार होतो आपण दादाला मुख्यमंत्री? आपल्याला पक्षाला मजबूत करावं लागेल. प्रत्येकाने आपण जबाबदारी घेतली पाहिजे. मी असेल, बप्पा असेल, बाबासाहेब पाटील साहेब असतील, आपण सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. दोन दोन तीन तीन मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि त्या मतदारसंघातून आपले जर आमदार त्या ठिकाणी निवडून आले तरच दादाला आपल्याला महाराष्ट्राचं प्रमुख त्या ठिकाणी करता येईल. भाषणातूनच म्हणून फायदा नाही मित्रांनो, सांगतो. त्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून हा ही जी शहर आहे, हे शहर जो माणूस काम करतो त्या माणसाला साथ देणारं शहर आहे. या शहरामध्ये माझा जन्म झाला आहे, मला माहीत आहे, इथली मानसिकता माहीत आहे. इथं जातीवाद नाही, इथं धर्मवाद नाही, इथं क्वालिटीला महत्त्व देणारं हे शहर आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. म्हणून वार्डामध्ये आपण कशा पद्धतीनं लोकांशी वागतो, कशा पद्धतीनं बिहेवियर करतो, याच्यावर आपलं नेतृत्व त्या ठिकाणी मित्रांनो तयार होत असतं. म्हणून सूरजदादा, आपण खरंच खूप चांगल्या पद्धतीनं आपण राज्यभर त्या ठिकाणी काम करतायत. भविष्यातसुद्धा असंच काम करत राहावा, भविष्यातसुद्धा चांगली संधी त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. कारण आपल्या इथं बघितलात तुम्ही, उदय सामंत आपले युवकचे अध्यक्ष होते, आम्ही त्यांच्यावर काम केलंय, म्हणजे युवकामध्ये नाही पण त्यांचा प्रभारी होतो मी. मी एकोणीसशे पंच्याण्णवला युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो भैया, मी पंच्याण्णवला, भैयाला माहीत आहे, मकरंद भैयाला. महात्मा फुले समता परिषदेचा एकोणीसशे त्र्याण्णवला जिल्हाध्यक्ष होतो मी, त्र्याण्णवला. भैयाला माहीत आहे, भैया आम्ही दोघं महात्मा फुले समता परिषदेमधून त्या ठिकाणी आम्ही आलो.
आणि म्हणून तुम्हाला तर खूप म्हणजे चांगली संधी ग्रीप त्या ठिकाणी आल्या. राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, अख्खं मंत्रिमंडळ तुम्हाला त्या ठिकाणी ओळखतं. राज्यातली जनता सुरेशदादा चव्हाण एक मुख्य प्रवक्ता, प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी ओळखतात. तुमची वाणी पण त्या ठिकाणी चांगली आहे. आणि म्हणून सातत्याने दौरे केले पाहिजे, सातत्याने आढावा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. असं आढावा जर आपण जर घेत गेलात तरच कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी ऊर्जा मिळती. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी, मी आज तागायत दहा लाखाची सुद्धा गुत्तेदारी मी कधी केली नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला काय वाटतं की साहेब मला काम पाहिजे, काम केलं तर मी उठणार नाही. मित्रांनो, अजिबात तुम्ही गैरसमज काढून टाका. दहा लाखाचं सुद्धा मी आतापर्यंत कधी काम केलं नाही. पक्षाचं तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. तुम्ही जर नगरसेवक झालात, ऑटोमॅटिक तुमच्या वार्डात बजेट येणार आहे. जिल्हा परिषद सदस्य झालात, ऑटोमॅटिक तुमच्या सर्कलमध्ये त्या ठिकाणी बजेट होणार, बजेट त्या ठिकाणी येणार आहे. तुम्ही मालक होणार देणार देण्यासाठी. उद्या भयासारखा जर इथं आमदार झाला तर ते ते देण्यासारखं आहे ना त्यांच्या हातामध्ये. ते निर्माण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. हे बघा, पक्ष कधी लक्ष देतो. तुम्ही जर आता इथं महानगरपालिकेची निवडणूक लढली आणि वीस पंचवीस नगरसेवक निवडून आला तर भैयाला म्हणतात, काय भैया तुमच्या नेतृत्वाखाली, प्रशांत भाऊ तुमच्या नेतृत्वाखाली वीस पंचवीस निवडणूक नगरसेवक निवडून आलेत, आता तुम्हाला विधानसभेचा तुमचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आता इथं झिरो आहे आणि म्हणणार आपला इथला आमदार करायचा आहे आपल्याला, कसं होणार आहे? काहीच होणार नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये जळकोटची नगरपंचायतची निवडणूक झाली, तिथं नगराध्यक्ष आपला आहे. मार्केट कमिटीची निवडणूक झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मार्केट कमिटीचा सभापती त्या ठिकाणी आहे. उदगीरमध्ये आघाडी करून त्या ठिकाणी लढलो, काँग्रेस असताना आपण काँग्रेस राष्ट्रवादी एक असताना तिथेही त्या ठिकाणी आपली सत्ता त्या ठिकाणी आली. आणि म्हणून काम करत असताना मित्रांनो आपण जरा ध्येयवेडे म्हणून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, असं आवर्जून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. लाला, आपण खूप मेहनत घेताय, पण प्रत्येक वार्डामध्ये जावा, जरा वार्डामध्ये जावा, लोकांना कळालं पाहिजे की लाला सुरवसे हा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष आहे. मला सांगा, मी सुद्धा इंदिरानगर, राजीवनगर, विवेकानंद चौकात राहत होतो ना, मला मारवाडी लोक सुद्धा बोलत होते ना कार्यक्रमाला. का बोलत होते? आपण फिरत होतो फिरत होतो म्हणून हे सगळं होत होतं. म्हणून तुम्ही सुद्धा आता प्रत्येक वार्डामध्ये गेलं पाहिजे. तिथं इर्शाद, तुम्ही कुठं दिसतच नाही, काय भानगड, लाईट डीम झालाय का? अरे बाबानो, तुम्हाला संधी आहे बाळानो, अरे तुमच्यासाठी आहे हे सगळं.
तुमच्यासाठी आहे सगळे. मला सांगा, स्वप्नात सुद्धा राज्याचा कॅबिनेट मंत्री होईल असं तुम्हाला वाटलं होतं का? नाही. मग झालं का नाही? दादानी केलं का नाही? केलं का नाही? मग तसंच तुम्ही सुद्धा होऊ शकता ना. काम करा जरा, पेटून उठा त्या ठिकाणी तुम्ही. आपले तर स्वतःचे वैयक्तिक कामं कराच, पण पक्षासाठी त्या ठिकाणी काम करा, तुमचा सुद्धा फायदा मित्रांनो त्या ठिकाणी होणार आहे. बाप्पांनी सांगितल्याप्रमाणे एक मेला आपला महाराष्ट्र दिन, गौरवशाली महाराष्ट्र दिन आपण साजरा त्या ठिकाणी करणार. त्याची रूपरेषा आदरणीय बाप्पांनी त्या ठिकाणी सांगितली आणि म्हणून त्याचा सुद्धा प्रचार प्रसार त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि म्हणून जशा ज्या जी यात्रा सत्तावीस तारखेला निघून आपल्या शहरामध्ये किती तारखेला येणार आहे त्यावेळेस सुद्धा त्याची जनजागृती झाली पाहिजे. आपण पोस्टर लावले पाहिजे, त्या यात्रेचं चांगलं जंगी स्वागत त्या ठिकाणी केलं पाहिजे. हे सुद्धा काम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि या अजित पर्व युवा जोडो अभियानाला माझ्या वतीनं भैयासाहेब मनपूर्वक तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.